श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सव्वीस मे वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. तसेच या सोमवती अमावस्येला वैशाख अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. या सोमवती अमावस्येचा प्रारंभ सव्वीस मेला दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती सत्तावीस मेला सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून ही अमावस्या तिथी दोन दिवस साजरी केली जाणार आहे. परंतु अमावस्येला आपण जे काही उपाय किंवा सेवा करत असतो तर ते सर्व उपाय आणि सेवा या आपल्याला सोमवारीच करायच्या आहेत, कारण सोमवारच्या दिवशी संपूर्ण दिवस अमावस्या असणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठलाच अमावस्या ही समाप्त होणार आहेत. त्यामुळे सर्व उपाय जे आहेत तर ते आपल्याला सोमवारीच करायचे आहेत. सोमवती अमावस्येला आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्व दिले जाते. या दिवशी दान केल्याने दुप्पट फळ प्राप्त होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी दानाव्यतिरिक्त स्नान आणि तर्पण यांचे देखील खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्येला भगवान भोलेशंकर आणि माता पार्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी शिवगौरीची पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते आणि म्हणून अनेक स्त्रिया सोमवती अमावस्येला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास करतात. या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा करतात. पिंपळाच्या झाडाला दूध, पाणी, फुले, अक्षदा, चंदन अर्पण करून एकशे आठ प्रदक्षिणा घालत असतात. अमावस्या हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपल्या पितरांची देखील पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार सोमवती अमावस्याला सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल.
तर असा हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्ही बाराच्या अगोदर हा उपाय करू शकता किंवा तुम्हाला जर उद्या शक्य झालं नाही तर मग तुम्ही सत्तावीस मेला म्हणजे मंगळवारी सकाळी साडेआठच्या अगोदर देखील हा उपाय करू शकता. कारण ही वैशाख अमावस्या जी आहे तर ती दोन दिवस असणार आहे, त्यामुळे तुम्ही या दोन्ही दिवशी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. दर अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी, तर्पण करावे असं आपलं धर्मशास्त्र सांगत असतं. परंतु आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य होत नाही, त्यामुळे किमान सोमवती अमावस्येला तरी पितरांची पूजा अवश्य करावी असे आपले शास्त्र सांगत असते. सोमवती अमावस्येला ज्या घरातील स्त्री हे उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो. हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे किंवा नोकरी आहे त्यामध्ये काही अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय चांगला चालत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, म्हणजेच घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न नाही किंवा घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत नाही किंवा घरामध्ये पैसा आला तरी तो टिकत नाही. आज आपल्याकडे पन्नास हजार रुपये आले, परंतु दुसऱ्या दिवशी अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि आलेला पैसा हा पुन्हा घरातून निघून जातो. तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असतो असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये एक प्रकारचे आनंदाचे चांगले वातावरण असणंसुद्धा गरजेचं असतं. जेव्हा असे वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणे सुद्धा खूप महत्त्वाचे असते.
तर यासाठीच आपल्याला अमावस्येला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व जे असतं तर ते खूप खास असतं. जसे की अमावस्या हा दिवस महिन्यातून एकदा आपल्याला मिळत असतो. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही आणि म्हणून या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले काही उपाय जे आहेत तर ते आपण केले तर आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. अमावस्या हा दिवस जितका लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी शुभ मानला जातो तितकाच नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्रता, नकारात्मकता दूर करण्यासाठी देखील हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने, अगदी लहानातल्या लहान व्यक्तीने ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी या दोन वस्तू टाकून स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घराची फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून काढायची आहे. घरामध्ये जी काही जाळे जळमटे आहेत तर ती काढून घ्यायची आहेत. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल, त्याचबरोबर गोमूत्र, मीठ टाकून तुम्हाला फरशी पुसायची आहे. आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये एक चमचाभर हळद, थोडंसं गंगाजल, थोडंसं गोमूत्र आणि जर तुमच्याकडे गुलाबजल असेल तर गुलाबजल टाकायचं आहे. आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचं आहे. यामुळे आपल्या घराच्या बाहेर जी काही नकारात्मकता आलेली असते तर ती निघून जाते. यानंतर आपल्या आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. एका वाटीमध्ये हळद घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला पाणी किंवा तुमच्याकडे गंगाजल किंवा गोमूत्र असेल तर ते टाकायचं, लाल चंदन टाकायचं, त्याची पेस्ट तयार करून उंबरठ्यावरती चोळून घ्यायचे आहेत. यालाच हळदीचं लेपन असं म्हटलं जातं. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. गंध तयार केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्याने घरातील दरिद्रता ही दूर होते आणि घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते.
यानंतर तुम्हाला त्या कुंकवाच्या गंधाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीची आठ रूपे काढायची आहेत. ही रूपे जीवनातील वेगवेगळ्या क्षेत्रातील समृद्धी आणि सुख समृद्धीची प्रतीक आहे. अष्टलक्ष्मीचे महत्त्व म्हणजे या देवीच्या विविध रूपांच्या पूजनाने जीवनातील सर्व क्षेत्रांमध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. आता ही अष्टलक्ष्मीचे प्रतीक कसे काढायचे आहे तर तुम्हाला उंबरठ्यावरती एक कुंकवाचा बोट ओढून घ्यायचा आहे आणि अधिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. यानंतर दुसरं बोट ओढायचं धनलक्ष्मी, यानंतर तिसरं बोट ओढायचं धान्यलक्ष्मी, यानंतर गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी आणि विजयलक्ष्मी असे तुम्हाला आठ बोटं ओढून या अष्टलक्ष्मीची नावं घ्यायची आहेत. ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे तर याच पद्धतीने तुम्हाला अष्टलक्ष्मीची प्रतीक जे आहे तर ते काढायचे आहेत. यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला डाव्या आणि उजव्या साईडला देखील एक कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि मोहरीचं तेल या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल घालू शकता. यानंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बाहेरच्या साईडने तुम्हाला उजव्या साईडला लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असते तर तिथे हा दिवा लावायचा आहे. कारण या दिवशी आपले पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. आणि जेव्हा आपण तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो तेव्हा पितृ हे प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गूळ देखील ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर तुम्हाला हा गूळ आणि चणा डाळ ही घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडनेच ठेवायची आहेत. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर जी अष्टलक्ष्मीची प्रतीक आपण काढलेली आहे तर त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षर अर्पण करायचे आहे, धूप दीप अगरबत्ती ववळून घ्यायची आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करून तुमच्या घरातील गरिबी दरिद्रता दूर होण्यासाठी, मुलांची पतीची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत.
त्याचबरोबर या दिवशी आपल्या स्वयंपाकघराची देखील पूजा करायची आहे. स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला पूजा जी आहे तर ती करायची आहे. विष्णू पुराणामध्ये स्वतः भगवान विष्णूने सांगितले आहे की माता लक्ष्मी ही दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये सात वेळा येत असते आणि जेव्हा अशी आपण उंबरठ्याची पूजा करत असतो, उंबरठ्यावरती ह्या ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू ठेवत असतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि यामुळे घरातील दरिद्रता, गरिबी ही दूर होते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला गाईला गूळ आणि चपाती देखील आवर्जून खाऊ घालायचे आहेत. यामुळे सर्व अडचणीतून सुटका होते. जेव्हा मुके प्राणी हा घास खातात तेव्हा आपले पितृ संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्यामुळे हे काम देखील तुम्हाला अमावस्येला आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर उद्या सायंकाळी अमावस्येला आपल्या घराच्या दक्षिण भागाला एक दिवा आवर्जून लावायचा आहे. मातीची पंती घ्या किंवा मग कणकेचा दिवा तुम्ही वापरू शकता. दिवा लावताना त्यामुळे तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा मग तिळाचं तेल टाकलं तरीही चालेल. या दोन्हींपैकी कोणतेही तेल नसेल तर मग जे तेल तुम्ही नेहमी वापरता ते तेलसुद्धा तुम्ही दिव्यामध्ये घालू शकता. यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि दुहेरी कापसाची वात लावून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण भिंतीजवळ दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे. यानंतर आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्याकडून काही चुकले असेल तर आम्हाला माफ करा असं सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर असा दिवा आपण दक्षिणेकडे तोंड करून लावला तर आपले पितृदोष जे आहेत तर ते दूर होतात, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते, यमाची दिशा असते. त्यामुळे असा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये अपमृत्यूचं संकट जे आहे तर ते टळतं. दक्षिणेकडे घरामध्ये जागा नसेल तर मग घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही थोड्या अंतरावर हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. हा दिवा आपल्याला रात्रीच्या वेळी लावायचा आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी महत्त्वाची गोष्ट करायची म्हणजे अन्नदान. या दिवशी गरजू व्यक्तींना तुम्ही अन्नदान नक्की करा. जे भुकेलेले आहेत त्यांना अन्नदान अवश्य करा. अन्नदान केल्याने देखील प्रखर पितृदोष हा दूर होतो, तसेच देवी लक्ष्मी ही देखील प्रसन्न होते. तर असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.